नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Borkar Career Academy या युट्यूब चॅनलवर मी आपलं सर्वांचे स्वागत करतो आणि सर्वप्रथम आपल्या सर्वांना आज 1 जानेवारी 2025 म्हणजे नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्षात प्रत्येकांना यश मिळो, तुमच्या प्रयत्नाला यश मिळो आणि तुम्ही येत्या वर्षात सर्वांनी खाकी परिधान करावं आणि परिधान करून हा नवीन वर्ष एक वेगळ्या पद्धतीने तुमच्या आयुष्याला कलटी देणारा असेल, यासाठी सर्वांनी काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. नवीन वर्षात सर्वांनी एक वेगळा निर्णय घ्यायचा आहे, त्या निर्णयावर सर्वांनी प्रयत्न करायचा आहे स्वतःला यशस्वी करण्यासाठी. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. तुमचं नवीन वर्ष सुरळीत, सुव्यवस्थित आणि शुभ कार्याचं जावं, जेणेकरून तुम्हाला या नवीन वर्षामध्ये बऱ्याच काही उपलब्धी हासिल हो अशी मी ईश्वरचरणी म्हणजे देवाला विनंती करतो आणि आजच्या या लेक्चरला सुरुवात करतो. आपले जे काही मित्र आहेत, जे कोणी लाईव्ह आलेले नसतील त्या सर्वांना सांगा, झोपी गेलेले असतील तर की बाबा लाईव्ह या. तसेच जे कोणी माझे अत्यंत आनंदी उत्साही मित्र बाहेर फिरत असतील, जर येत असतील तर त्यांनी सुद्धा लाईव्ह या, कारण जेणेकरून पार्टी मनवणारे बरेच जणच बाहेर आहेत. यस, पार्टी मनवणारे बरेच जण बाहेर आहेत, त्या सर्वांनी लाईव्ह यायचं आहे. कारण आज आपण कालपर्यंत आपण भारतीय राज्यघटनाही बघितली. यस, आपण सर्वजण येत आहात, गुड. कमेंटमध्ये हात लई जणांचे वर दिसत आहे, पण इकडे आकड्याचा विचार केला तर 18 जण दिसून राहिले. चला, काही नेट इश्यूचा असू शकतो. माझा आवाज सर्वांना क्लिअर येत आहे? जर आपण माझा आवाज जर येत असेल तर कृपया एकाने ते कमेंट करायचे की येत आहे म्हणून, हो किंवा नाही मध्ये कमेंट करायचे. येस, ओके, गुड गुड, बढिया. माझा आवाज क्लिअर असेल मी गृहीत धरतो. चला, आले का बाकीचे लोक लाईव्ह आले का? चला या, लवकर लवकर या. ओके, चला आपण आता सुरुवात करणार आहोत. जवळजवळ 20-22 लोक झालेले आहे, बाकीच्या सर्वांना तरी लवकर लवकर या म्हणा, बाकीचे झोपी गेलेले आहेत वाटते बहुतेक. चला, संसद महत्वाचं प्रकरण आहे भावनो. काय संसद? परीक्षेला 1 2 नाही तर 3-4 हे प्रश्न या प्रकरणावर आलेले आहेत आणि बरेचसे प्रश्न या प्रकरणावर येत असतात. आज आपण याच प्रकरणावर संसद या विषयावर परीक्षेला विचारले जाणारे बरेचसे प्रश्न आपण बघणार आहोत. पॉलिटिकल सायन्स मधील एक भाग आहे, म्हणजे राज्यशास्त्र या विषयातील हा एक भाग आहे. प्रकरणाचं नाव आहे म्हणजे ज्या आहे तो म्हणजे संसद. काय आहे? संसद. तर आपण आज बघणार आहोत संसद म्हणजे काय आणि नेमकं या संसदेत काय काय महत्वाचं आहे. चला, पहिल्या नंबरचा एक महत्वाचा मुद्दा की संसद मध्ये काय दिलेला, पहिल्या नंबरचा प्रश्न आपण घेणार आहोत, संसदेचा समावेश भारतीय संविधानामध्ये कोणत्या भागात केलेला आहे? सर्वात पहिला प्रश्न, भारतीय संविधानामध्ये संसद घेतलेली आहे. तर संसद हा जो शब्द किंवा संसदेचा जो समावेश आहे, संसद जे आहे, जे सभागृह आहे आपलं संसदेचं, त्या संसदेमध्ये काय केलेलं आहे तर याचा समावेश भारतीय संविधानात करण्यात आला, कोणत्या भागात करण्यात आलेला आहे? चला उत्तर सांगू शकता लवकर? चला भाग नाही तर ठीक आहे, भागाचं मी उत्तर सांगतो. कलम तरी सांगा, संसदेचं कलम तरी बोला भेटो. भाग 5. ओके, निराली बोरकर गुड बेटा. चला अतुलनं कलम सांगितलेले आहे, गुड. दमयंती, सानिया पोयेकर भाग 5. ओके अतुल, डिलीट करून फायदा नाही. समीक्षा कलम गुड बरोबर आहे. चला भाग 5 लक्ष द्या, याचा उत्तर बेटा संसदेचा समावेश भारतीय संविधानामध्ये कोणत्या भागात आहे तर भाग 5 मध्ये आहे. भाग 5, भाग 5 म्हणजे संसदे म्हणजे कोणाच्या, भारतीय राज्यघटनेच्या म्हणजे भारतीय संविधानाच्या भाग 5 मध्ये काय दिलेला आहे तर संसदेचा समावेश करण्यात आलेला आहे. मग याची कलम काय, संसदेची कलम काय? अरे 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 उत्तर नाही. संसदेची भाऊ कलम आहे 79, 79. तुम्ही शिकलेले असेल तर संसदेची कलम काय 79, राज्यसभेची 80 आणि लोकसभेची 81 कलम आहे. संसदेची भावांना 81, 79, ह्या 79 पासून 122 या कलमांपर्यंत संसदेबद्दल संसदेच्या सर्व घटकांची माहिती दिलेली आहे. बघा कलम लक्षात ठेवा, संसदेची कलम आहे 79 आणि कलम 122 पर्यंत याच्यामध्ये जे काही भाग आहे त्या सर्वांची माहिती कलम 122 पर्यंत दिलेली आहे. म्हणजे याचं उत्तर आहे 79. म्हणजे संसदेची कलम जर विचारली तर 79 ने संसदेचा भाग विचारलं तर भाग 5 आहे. आणि तुम्हाला विचारलं संसदेचे सर्व भाग किती कलमात आहे तर 79 ते 122 या कलमामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. नेक्स्ट प्रश्न, हा सोपी आहे. भारतीय संसदेमध्ये कोणा कोणाचा समावेश होतो, कोणाचा समावेश होतो? भारतीय संसदेमध्ये कोणाचा समावेश होतो म्हणजे कोणकोणत्या घटकाचा समावेश होतो? बेवडा पार्टी अजून कोमातून बाहेर आली की नाही आली रे? की आजही बेवडा मारायला गेली आहे नवीन वर्षाच्या शुभचरणाला? अरे आज उत्तराच्या बरोबर नाही.